मीरा रोड पोलीस स्टेशनच्या बाहेर आज एक अनोखा प्रकार घडला आहे. पोलिसांच्या उभ्या असलेल्या गाडीच्या छतावर एक लंगूर म्हणजेच माकड येऊन शांतपणे बसला होता. त्याच्या हातात एक फळ होतं, तो ते निवांतपणे खात होता. हे दृश्य पाहताच स्थानिक नागरिकांची गर्दी जमली आणि अनेकांनी हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. या घटनेमुळे परिसरात काही वेळासाठी गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मात्र लंगूर अत्यंत शांत स्वभावाचा दिसत होता आणि कोणालाही त्रास देत नव्हता. उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनीही हसत हसत त्या लंगूरकडे पाहिले आणि त्याला त्रास न देता तो स्वतःहून निघून जाईपर्यंत तिथे थांबले. mirabhayandar शहरात लंगूर दिसणे ही अत्यंत दुर्मिळ बाब आहे. साधारणपणे या भागात अशा प्रजातीचे माकड आढळत नाही. त्यामुळे हा प्रकार सोशल मीडियावर आणि स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. काहींनी तर विनोदाने पोलिसांना मदत करायला लंगूर आला होता का अशा प्रतिक्रिया दिल्या. पोलिसांनी कोणत्याही प्रकारचा गोंधळ न करता त्या लंगूरला शांतपणे गाडीवरून निघून जाऊ दिले. त्यामुळे मीरा रोड पोलिसांची संवेदनशीलता अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून उमटली आहे.